नमस्कार मित्रांनो, गावातील शेती या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा आपला मेगास्वीट कडवळाचा प्लॉट आहे. हा तब्बल 1 महिन्याचा प्लॉट आहे आपला. याचं पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे नुकसान होऊ शकतं याबद्दल आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, जास्त मेगास्वीट प्लॉट हा दाट लागवड केल्यास अशा प्रकारे आपल्याला नुकसानीला सामोरं जावं लागतं. तब्बल मित्रांनो, अशा प्रकारचा प्लॉट वाऱ्या पावसामुळे पडलेला आहे आणि दाट शक्यता आहे हा प्लॉट खराब होण्याची. मित्रांनो, हाच प्लॉट जर आपण एकदम पातळ स्वरूपात लावला असता तर कशा प्रकारे आला असता याचं आपण बघूया. हा बघा मित्रांनो, एकदम आपण पातळ स्वरूपात याची टमची जाडी तुम्ही पाहू शकता, एकच बेट आहे. या टंपाची जाडी तुम्ही पहा मित्रांनो. हा प्लॉट फक्त पातळ लागवड करण्यात आला असता तर इतक्या नुकसानीला हा सामोरं जाया लागलं नसतं. तब्बल हा प्लॉट एकदम मकासारखा दिसत आहे आणि या प्लॉटला तब्बल 2.5 महिने झालेले आहेत. याची उंची सरासरी 12 फुटाच्या पुढे आहे. हा थोडा पातळ प्लॉट आहे, त्याच्यामुळे हा पडलेला नाही. हा पूर्ण मेगास्वीटचा प्लॉट आहे.
याची उंची भरपूर आहे. फक्त लागवड करताना एकच काळजी घ्यायची आहे की हा प्लॉट जेवढा होईल तेवढा पातळ लावायचा आहे. आपण दाट पेरणी लागवड केल्यास त्याचे वाईट परिणाम दिसून येतात. एक तर त्याची जाडी वाढत नाही, उंची वाढत नाही आणि वारं जर आलं तर प्लॉट लगेच खाली पडून खराब होतो. त्याचप्रकारे हा प्लॉटचं तसंच झालेलं आहे मित्रांनो. इथून पुढे मेगास्वीट कडवळ लागवड करताना ही काळजी घ्यायची आहे आपल्याला की होईन तेवढा प्लॉट आपल्याला एकदम पातळ लावायचा आहे किंवा टोकन पद्धतीने लावल्यास एकदम छान येतो आणि लवकर कापण्यास येतो. हा पहा प्लॉट, पूर्ण हा प्लॉटचं नुकसान झालेलं आहे.